संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मतिमंद महिलेचा विनयभंग करून तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याची घटना बुधवारी रात्री सव्वा दहा वाजता घडली आहे. याबाबत दोघा भावांवर घारगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत घारगाव पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार एका कुटुंबातील मतिमंद महिला जेवण झाल्यानंतर झोपण्यासाठी जुन्या घराकडे गेली होती. रात्रीची वेळ व पाऊस पडत असल्याने वीजही गेली होती. सदर महिला घरात असताना त्याचा गैरफायदा घेऊन वाल्मिक रोहिदास घाणे व त्याचा भाऊ अक्षय रोहिदास घाणे असे दोघेजण त्या ठिकाणी आले. वाल्मिक याने घरात प्रवेश केला तर त्याचा भाऊ अक्षय हा बाहेर लक्ष ठेवण्यासाठी उभा होता. वाल्मिक याने मतिमंद महिलेशी झटापट करून तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. या घटनेने घाबरलेल्या महिलेने आरडाओरड केली. हा आवाज ऐकून सदर महिलेचा चुलत भाऊ व भाऊजई त्या ठिकाणी आले. त्यावेळी अक्षय हा घराबाहेर उभा होता तर वाल्मिक हा महिलेशी झटापट करत असल्याने त्यांनी त्याला पकडले. मात्र अंधाराचा फायदा घेत हिसका देऊन तो पसार झाला. सदर महिलेने खानाखुणा करून घडलेला प्रसंग सांगितला. सदर घटनेबाबत मतिमंद महिलेच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून वाल्मिक घाणे व त्याचा भाऊ अक्षय घाणे या दोघा जणांविरुद्ध विनयभंग व अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस करत आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, घारगाव.